सांगली जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांचे गाव म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या कुंडल गावामध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना रस्त्यासाठी वेटीस धरण्याचा प्रकार समोर आला आहे कुंडल येथील शेतकरी तानाजी लाड यांच्या दीड एकर जमिनीतून यापूर्वीही दोन हजार चौदा मध्ये सरकारी रस्त्यासाठी चाळीस फूट जागा दिली असतानाही पुन्हा रस्त्यासाठी जागा मागितली जात आहे तसेच या मागणीसाठी वैभव पवार या किसान सभेच्या कार्यकर्त्याने गेले एक महिना पंतप्रधान ग्रामपंचायत सडक योजनेचा रस्ता अडवून उपोषण सुरू केले आहे हा रस्ता अडवला असल्यामुळे या परिसरात वास्तव्य करणाऱ्या लोकांना ये जा करण्यासाठी वाट नसल्याने त्यांची कुचंबना होत आहे रस्त्यावरून जाताना या लोकांना अडवले जात आहे त्यांच्या गाड्या पाहून त्यांना जखमी केले जात आहे आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेताना सुद्धा उसात जावे लागत असल्यामुळे या परिसरातील नागरिक अत्यंत त्रास होऊन गेले आहेत अगदी दवाखान्यात जाणे ही मुश्किल झाल्याने या लोकांनी आज सांगलीत येऊन पत्रकार परिषद घेऊन आपल्या पत्ता मांडल्या यापूर्वी दोन वेळा सरकारी रस्त्यासाठी जागा दिली असल्यामुळे आता पुन्हा जागा द्यावी लागणार तर शेतकरी करण्यासाठी जागा शिल्लक राहणार नाही अक्षरशः उपासमारीची वेळ येणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे या घटनेची पोलीस कंप्लेंट करण्यासाठी केली असताना पोलिसांनी अत्यंत हिन दर्जाची वागणूक देऊन शिविगाळ केली असल्याचा आरोप शेतकरी महिलेने केला आहे या प्रकाराची यापूर्वीही तहसीलदार व प्रांत अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांनी दखल घेतली नसल्याने आता जिल्हाधिकाऱ्यांनीच आपल्याला न्याय द्यावा अन्यथा त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे नमस्कार मी आशा युवराजला राहणार कुंडल तालुका पलूस मी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे कारण आमच्या कुटुंबावरती आमच्या शेजाऱ्यांच्या कुटुंबावरती जो अन्याय होतो तो मला सण झाला नाही का जो आमच्या दोन हजार पण चौदाला वाजर रस्ता तहसीलदारांनी काढून दिलेला तरीसुद्धा वैभव पवार हा माणसानं की आमच्या अंधेरी वाजर रस्ता हा चोरीला गेला आहे असं दोन आत्ता दोन ते तीन महिने झालं चाललेला आहे रस्ता चोरीला गेला चोरीला गेला परंतु वाजर रस्ता हा चोरीला गेलेला नाही दोन हजार चौदाला तहसीलदार साहेब यांनी येऊन आमच्या शेतातून आठ फुटाचा रस्ता काढून दिलेला आहे तसेच आमच्या गटातून दुसराही चाळीस फुटाचा ग्राम सडक योजना योजनेचा मोठा रस्ता चाळीस फुटाचा गेलेला आहे आमच्या गटातून दोन रस्ते गेले तरी सुद्धा हा ग्राम सडक योजनेमध्ये हा माणसानं छेद मारून पत्रा मारून एक दोन महिने झाला आमचा रस्ता पूर्ण बंद केलेला आहे आमच्या वडिलांचं वय पंच्याहत्तर आहे त्यांनी शेतात जाताना अडवतात त्यांना घाणघाण बोललं जाते तरी सुद्धा आमच्यावरती कुठलंही प्रशासन काम करत नाही पोलिस स्टेशनला पत्र दिलं तहसीलदारला दिलं ग्रामपंचायतीला दिलं गावस्वरूपी पुढारे सगळ्यांनी सगळ्यांना कल्पना दिली तरी सुद्धा आमच्यावरती कोणीही आतापर्यंत आम्हाला सपोर्ट केलेला नाही तरी सुद्धा आम्ही एकच आमचं म्हणणं आहे की शासनानं जो रस्ता डांबरी रस्त्यावरती ग्राम सडक योजनेवरती तो बसला आहे त्याला ताबडतोब उठवावा आणि त्याची सर्वच तो रस्ता शासनाचा आहे तो म्हणतो माझा आहे माझ्या रस्त्यात कुठेही आम्ही बसलेल्या रस्त्यात कुठलाही शासनाचा रस्ता गेलेला नाही परंतु नकाशामध्ये त्याच्या गटामध्ये रस्ता आहे आम्ही सगळ्यांना आता नाही आम्हाला कुणी दिलं तर आम्ही कलेक्टर साहेब जिल्हा अधिकाऱ्यांना आज बी निवेदन देतो आम्हाला न्याय मिळवून दिला नाही जिल्हा अधिकाऱ्यांनी आमच्या शेतात यावं पाहणी करावी आमच्या गटात आम्ही रस्ता बंद केलेला आहे का नाही आणि जो वैभव पवार आहे त्यांनी आमच्या शेताच्या लगतच शेत घेतलाय त्याला वाट नाही त्यामुळं तो हे सगळ्या लोकांना बसवून रोडवरती त्याच्या शेताला वाट तयार करत आहे आणि आमच्यावरती अन्याय करतोय जी लोक आता उपोषणलं बसले त्यांनी दोन हजार चौदाला आम्हाला लिहून दिले की वाजर रस्ता खुल्ला केलेला आहे पाहिजे असेल तर त्यांचीही चौकशी व्हावी आणि तहसीलदार मॅडमनी आमच्या शेतात येऊन पूर्ण पाहणी केलेली आहे आमच्या शेतात रस्ता ओपन आहे आम्ही रस्ता कुठेही बंद केलेला नाही त्यामुळं आम्हाला न्याय मिळवून द्यावा जिल्हा अधिकाऱ्यांचं काम आहे त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुणीही न्याय दिलेला नाही त्यांनी आमच्या शेतात यावं पाहणी करावी आम्ही कुठेही रस्ता अडवलेला नाही नाहीतर आम्हाला मग वेगळा मार्ग स्वीकारायला लागेल आम्ही आत्मध्वन करू आम्ही कलेक्टर सरांना अजून सुद्धा निवेदन देतोय जिल्हाधिकाऱ्यांना आमच्याकडं बघा जो वैभव पवार हा शेतकरी कम्युनिस्टन पक्षाचा आहे पण तो कम्युनिस्ट पक्ष शेतकऱ्यांचा आहे तो शेतकऱ्यांनी अन्याय करायसाठी नाही न्याय द्यासाठी आहे आमचं गाव कुंडल गाव यांनी इंग्रजांना पनवून लावलं आणि हा वैभव पवार काय ह्याला भीवून शासन काय करत नाही आम्ही सुद्धा याला पनवून लावू आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला उद्या हा रस्ता खुला पाहिजे नाहीतर आम्हाला ह्याच्या विरुद्ध काहीतरी दुसरं कारवाई करायला आम्ही कलेक्टर साहेबांना अजून सुद्धा निवेदन देतोय आम्हाला न्याय मिळवून द्या तानाजी यशवंत लाल कुंडल वय पंच्याहत्तर शहात्तर मी आंधळी रस्त्याला माझी शेत जमीन आहे त्या जमिनीत रानात राहतो तिथं राहत असताना म्हणजे वैभव पवार हा त्या डांबरी रस्त्यावर एक महिना झाला बसला आहे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं मग मी घरी आलो घरी घराकडे येताना त्यांना ढकलून मला बाजूला लावून दिलं तत्नं मी मागं गेलो उसातनं जाऊन पुन्हा इथं चांगली देऊन ऑपरेशन केलं आज दहा बारा दिवस झालं ऑपरेशन करून सगळं मला कुडचिन माणसाने उसातून नेलं पण हिनं आम्हाला तिथं जाऊन दिलं नाही पूर्वी सेशनला चार अर्ज दिलं पाहिजे ते केलं पण हे माणूस ऐकायला तयार नाही अशा माणसानं आम्ही जगायचं का जगा मरायचं जर अशा पद्धतीनं होईत असेल तर आम्ही त्या वयात आत्मदन करणार आहे आमच्या गाडीला धक्का मारला आणि मला त्यानं पाडलं तेव्हा मी तिथं काहीही न बोलता मी सर्व म मॅडम कशी तर ह्याला पोलीस स्टेशनला गेले आणि मॅडमनी मला पी एस आयच्या पशी म्हणजे अर्ज द्यायला लावला होता मी तेव्हा मी तो अर्ज लिहून दिला आहे त्यांना आणि नंतर दुसऱ्या दिवशी मला त्यांनी बोलवून घेतलं पी एस आयनं तिथं आणि मला म्हणजे व्यवस्थित अजिबातच माझ्याबरोबर ते बोललेले नाही इतकं म्हणजे एका महिलेबरोबर कसं बोलावं हे सुद्धा त्यांना कळत नाही म्हणजे मला असं इतकं बातमी एवढ व्यवस्थित आणि खरं बोललेल्या असताना सुद्धा त्यांनी मला इतकं म्हणजे पी एस आहे ना कुंडलमधल्या घाण म्हणजे एकदम म्हणजे असं मला उठून जावं तिथून असं वाटलं इतकं म्हणजे शब्द